satish shah या अभिनेत्याला बघितलं की त्या काळी अनेकांना वाटायचं की हा असा जॉली माणूस आपल्या घरी कायम असावा, कारण कोणत्याही सिनेमातला त्यांचा नुसता प्रेझेन्सच अनेकांना पॉझिटिव्ह वाईब देऊन जायचा. शिवाय सिनेमात किती छोटी भूमिका असो तरीही आपल्या विनोदाचं अचूक टायमिंग साधत ती छोटीशी भूमिकाच अजरामर करण्यात सतीश शाह माहीर होते. विनोदी भूमिका असो, सहाय्यक अभिनेता असो किंवा विलन, सतीश शाह यांनी त्यांच्या भूमिका नुसत्या वाजवल्या नाहीत तर अक्षरशः गाजवल्या. पण कालच त्यांचं किडनीच्या आजारानं दुःखद निधन झालंय. शनिवारी म्हणजेच काल घरी असताना अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागलं, म्हणून त्यांना हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. पण किडन्या निकामी झाल्यामुळे त्यांची प्राणज्योत मालवली. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून आपण त्यांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर बघा मंडळी, सतीश शाह यांचा जन्म 25 जून 1951 मुंबईचा आणि निधनावेळी ते 74 वर्षांचे होते. त्यांचं पूर्ण नाव सतीश रविलाल शहा. सतीश शाह यांचा जन्म गुजराती हिंदू कुटुंबात झाला, ज्यामध्ये त्यांचे आईवडील आणि भावंडे होते. आता तसं तर त्यांच्या भावंडांची नावं कुठे उपलब्ध नाही आहेत, पण काही मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांच्या भावाचं नाव नटवर शाह आणि बहिणीचं नाव माधुरी शाह असं आहे. मुंबईत वाढलेले सतीश शाह यांना लहानपणापासून फक्त काय अभिनयाचीच आवड नव्हती, तर ते क्रिकेट आणि बेसबॉलमध्येही मास्टर होते. क्रिकेटमध्ये तर त्यांना विशेष रस होता. विशेष म्हणजे लांब उडी मारण्यात सुद्धा ते चॅम्पियन होते. पण नशिबानं त्यांच्यासाठी एक वेगळंच नियोजन केलेलं होतं. ते एक प्रसिद्ध अभिनेता बनले. सतीश शाह यांचं सुरुवातीचं आयुष्य खूप चांगलं होतं आणि बालपणापासूनच त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासली नाही. बाकी सतीश शाह यांचं सुरुवातीचं शिक्षण मुंबईतल्या एका खाजगी शाळेत झालं. त्यानंतर त्यांनी मुंबईतील सेंट झेवियर्स कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी Film and Television Institute of इंडियामधून म्हणजेच FTI मधून अभिनयात पदवी मिळवली. खरं तर त्यांनी त्यांच्या शालेय जीवनात अभिनेता होण्याचा निर्णय घेतलेला होता, जेव्हा त्यांच्या शाळेच्या वार्षिक कार्यक्रमात ते नाटक करायचे. नाटकात आवड निर्माण झाल्यानंतर त्यांनी हेच कायम करण्याचा निर्णय घेतला आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुणे फिल्म्स अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमध्ये अभिनयाचं शिक्षण घेतलं. सतीश शाह यांनी आपल्या अभिनय करिअरची सुरुवात गुजराती थिएटरमधून केलेली होती. त्यांनी प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकरांसह अनेक नाटकांमध्ये काम केलं आणि आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांनी 1978 मध्ये अरविंद देसाई की अजीब दास्तां या चित्रपटाद्वारे त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर 1983 मध्ये त्यांनी जाने भी दो यारो या चित्रपटात आयुक्त डिमेलोची भूमिका साकारली होती. 2004 मध्ये त्यांनी मैं हूं ना चित्रपटात कॉलेज प्रोफेसरची भूमिका साकारली, जी विशेष गाजली होती. 2003 मध्ये त्यांनी शाहरुख खान आणि करण जोहरच्या कल हो ना हो या सुप्रसिद्ध सिनेमात प्रेक्षकांना खूप हसवलं. 1994 मध्ये आलेल्या हम आपके है कौन या सिनेमात त्यांची भूमिका विशेष गाजली. याशिवाय 90s मधल्या दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, चालबाज, हम साथ साथ है, ओम शांति ओम, मैं प्रेम की दीवानी हूँ, कहो ना प्यार है, कभी हाँ कभी ना यासारख्या प्रसिद्ध हिट सिनेमांमध्ये काम केलंय. म्हणजे हिंदी सिनेमांसोबतच त्यांनी TV मालिकांमध्येही काम केलं. 1984 मध्ये त्यांनी ये जो है जिंदगी या मालिकेच्या प्रत्येक भागात प्रेक्षकांना खूप हसवलं. याशिवाय 2004 ते 2006 पर्यंत त्यांनी साराभाई वर्सेस साराभाई या मालिकेतील त्यांची भूमिका प्रचंड गाजलेली होती. या मालिकेत इंद्रवदन साराभाईंची भूमिका त्यांनी साकारली होती, जी खूप त्यावेळेस लोकांना आवडलेली होती आणि त्यांची भूमिका ही खूप लोकप्रिय झालेली होती. त्यानंतर ते देख बाई देख, गहराई यासारख्या प्रसिद्ध लोकप्रिय मालिकांमध्येही दिसले. त्यांची चित्रपट कारकीर्द 4 दशकांहून अधिक काळ चालली. विशेष सांगायचं म्हणजे सतीश शाह यांनी 250हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे आणि त्यात त्यांनी काही मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. सचिन पिळगावकर यांच्या गंमत जम्मत वाजवा रे वाजवा या मराठी सिनेमात सुद्धा सतीश शाह यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. याशिवाय ते कॉमेडी सर्कस लाफ्टर कॉन्टेस्टचे परीक्षक देखील होते. पण सतीश शाह यांना सगळ्यात जास्त प्रसिद्धी मिळाली ती ये जो है जिंदगी या टीव्ही शोमधून. जाने भी दो यारो सिनेमातल्या डेड बॉडी सीनसाठी सतीश शाह यांना अजूनही आठवलं जातं. सतीश शाह यांच्या अभिनयाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या नॅचरल डायलॉग डिलिव्हरी आणि अचूक टायमिंग यामुळे त्यांचे कॉमेडी सीन्स त्यावेळी भन्नाट व्हायचे. सतीश शाह यांनी काम केलेल्या बऱ्याच जाहिराती सुद्धा प्रसिद्ध आहेत. म्हणजे पडद्यामागे सुद्धा सतीश शाह यांचं आयुष्य तितकंच मनोरंजक होतं. विशेषतः त्यांच्या पत्नी मधु शाह सोबतची त्यांची लव्ह स्टोरी, यांच्याशी त्यांनी 1972 मध्ये लग्न केलं. सिप्ता फिल्म्स फेस्टिवलमध्ये सतीश आणि मधु शाह यांची पहिल्यांदा भेट झालेली होती आणि सतीश शाह यांचा मधु यांच्यावर जीव जडलेला होता. जेव्हा सतीश शाह यांनी मधु यांच्यासमोर पहिल्यांदा आपल्या प्रेमाची कबुली दिली तेव्हा त्यांनी नकार दिलेला होता. पण त्यानंतर मधु यांनी त्यांचं प्रेम पाहिलं आणि त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. सतीश यांनी साथ साथ या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान पुन्हा त्यांना प्रपोज केलं, पण पुन्हा एकदा मधु यांनी त्यांना नकार दिला. पण तिसऱ्यांदा मधु यांनी सतीश शाह यांच्या भावना समजून घेतल्या आणि सतीश शाह यांना त्यांच्या आई वडिलांना भेटायला सांगितलं. सतीश यांनी मग काय मधु शाह यांच्या आई वडिलांना लग्नासाठी तयार केलं आणि त्यांचं लग्न झालं. बरोबर 8 महिन्यानंतर त्यांचं लग्न झालं. मधु शाह या व्यवसायाने डिझायनर आहेत. पण म्हणजे सतीश शाह फक्त ऍक्टर म्हणूनच नाही तर एक माणूस म्हणून सुद्धा चांगले व्यक्ती होते. कारण समाजसेवा, चॅरिटीमध्येही ते सक्रिय होते. कमावलेला पैसा ते समाज उपयोगी कामात घालवायचे. उदाहरणच द्यायचं झालं तर कोरोना काळात त्यांनी अनेक पेशंटसहित अनेक कुटुंबांना मदत केलेली होती, म्हणून तेव्हा त्यांचं कौतुक सुद्धा झालेलं होतं. पण 25 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी सतीश शाह यांचं दादरच्या हिंदुजा रुग्णालयात निधन झालं. त्यांच्या जवळचे मित्र अशोक पंडित यांनी सोशल मीडियाद्वारे त्यांच्या मृत्यूची पुष्टी केली. वयाच्या 74व्या वर्षी त्यांचं मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे निधन झालं. त्यांच्या निधनानं सध्या संपूर्ण चित्रपट आणि टेलिव्हिजन जगत शोकाकुल झालाय. त्यांच्या जाण्यानं सर्वांनाच दुःख झालंय. त्यांच्या स्मृतींना विशेष भारी टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला सतीश शाह यांची ही सिनेमा कारकीर्द कशी वाटली? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.